नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जे की ही तीन महत्त्वपूर्ण कामे आहेत, ही आपल्याला एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण करायचे आहेत. जर तुम्ही हे केले नसेल तर एकतीस डिसेंबरच्या नंतर तुम्हाला याचं मोठं नुकसान होऊ शकतं, दंड भरावा लागू शकतो. तर हे कोणकोणते हे तीन महत्त्वाची कामं आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, नंबर एक म्हणजे H S R P number plate. जर तुमच्याकडे दोन हजार एकोणीसच्या अगोदरची गाडी असेल तर त्या गाडीसाठी H S R P number plate ही तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यावी लागणार आहे आणि ही सर्वांसाठी कंपल्सरी आहे. आणि कोणतीही गाडी असू द्या, प्रत्येक गाडीला हे मॅन्डेटरी केलेलं आहे. तर या H S R P number प्लेटसाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं या बाबतीत आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही व्हिडिओ पाहून रजिस्ट्रेशन करू शकता. कारण लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या. एकतीस डिसेंबर ही तारीख आता शेवटची आहे. त्यानंतर <clears throat> तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुम्हाला एकतीस डिसेंबरच्या नंतर दंड भरावा लागू शकतो. आणि यानंतर नंबर दोन म्हणजे आधार आणि Pan Card Link असणे. जर तुम्ही अजूनपर्यंत आधार आणि Pan Card Link केलेलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आणि जर तुमचं पॅन आणि आधार लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तोपर्यंत व्हिडिओ हा पूर्ण पहा. आणि नंबर तीन म्हणजे मु मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना लाडक्या बहिणींसाठी आहे. तर एकतीस डिसेंबर ही लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्यासाठी शेवटची तारीख आहे. तर आता या लाडक्या बहिणीच्या वेबसाईटमध्ये के वाय सी करण्यासाठी साईटमध्ये बदल झालेला आहे. त्यामध्ये विवाहित, अविवाहित, घटस्फोटित, ज्यांना वडील नाहीत अशा महिलांची के वाय सी करणं आता सोपं झालेलं आहे. तर ती के वाय सी कशी करायची त्याबद्दल पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता आपल्याला पाहायचं आहे आधार आणि Pan Card. तर मित्रांनो, तुम्हाला क्रोमवर यायचं आहे. क्रोमवर आल्याच्यानंतर या ठिकाणी ई फिलिंग असं नाव टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे. असं सर्च केल्याच्यानंतर आपल्याला आधार आणि पॅन लिंक आहे की नाही ते कळणार आहे. ई फिलिंग टाकून सर्च केल्याच्यानंतर सुरुवातीला वेबसाईट येईल इन्कम टॅक्स ई फिलिंग, या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर थोडासा लोड घेईल. लोडिंग झाल्याच्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तर या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, वरच्या तीन डॉटवर क्लिक करायचं आहे आणि होम या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला खाली घ्यायचं आहे, स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करा, खाली एक तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे आधार लिंक स्टेटस. तर स्क्रोल करा, एकदम खाली असेल.
लिंक आधार स्टेटस या ठिकाणी तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो, तर व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला वर पॅन नंबर टाकायचा आहे आणि खाली आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून व्ह्यू लिंक आधार स्टेटसवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचं Pan Card हे लिंक असेल तर PAN card is already linked असं म्हणून येईल आणि not link म्हणून आलं तर तुम्हाला या ठिकाणी लिंक करावं लागणार आहे. तर लिंक कसं करायचं आहे, जर तुमचं लिंक नसेल तर याच वेबसाईटवरून तुम्हाला लिंक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बॅक घ्यायचं आहे, होमवर या. तर या ठिकाणी एक खाली ऑप्शन आहे लिंक आधार, खाली घ्या. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लिंक आधारवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी फक्त तीन स्टेप आहेत, त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. तर या ठिकाणी pan card Aadhaar card number टाकून तुम्ही खाली व्हॅलिडेटवर क्लिक करून पुढले प्रोसेस तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारे ही सोपी पद्धत आहे. व्हिडिओ मोठा होत आहे म्हणून मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तीन महत्त्वपूर्ण जे कामं आहेत ती करून घ्या. जर कोणाची राहिलेली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.